शिर्डी येथे 13व्या अखिल भारतीय संत साहित्य संमेलनाची सुरुवात एका दिव्य आणि भव्य दिंडी सोहळ्याने करण्यात आली. टाळ मृदुंगाच्या गजरात अभंगांचा उत्स्फूर्त जयघोष करीत वारकरी संप्रदायातील भाविकांनी या मंगलमय सोहळ्यात सहभागी होऊन वातावरण भक्तिमय केले.
पावलांनी आम्हा वाळवंटी तुझी सावली, गळा भेट घेण्या भीमेची निघाली तुझ्या नाम घोषात इंद्रायणी.
ज्ञानोबा तुकारामचा गजर करत वारकरी पांढरी शुभ्र वस्त्रांमध्ये गळ्यात तुळशीमाळ घालून टाळ वाजवीत दिंडीत सहभागी झाले होते.
आज नादावली तुझे नाव ओठी, तुझे रूप ध्यानी, जीवाला तुझी आस गा लागली. जरी बाप साऱ्या जगाचा, परी तू आम्हाला करांची विठू माऊली.
प्रमुख संत साहित्यिकांच्या पालखीसह ही दिंडी शिर्डीच्या पवित्र भूमीतून मार्गस्थ झाली. हरिपाठ, भजने आणि गजर यामुळे संपूर्ण परिसर भक्तिरसात न्हावून निघाला होता. वारकरी पंढरीच्या वारीप्रमाणे एकमेकांना माऊली माऊली म्हणत पुढे जात होते.
चालतो रे तुझी वाट रात्रंदिनी, घेतला पावला निवसा, टाळ घोषातून साद येते तुझी, धावते वैष्णवाना दिशा.
भडकणाऱ्या भगव्या पताका, उत्साही वारकरी, भजन मंडळींची वाद्ये, गंध आणि फुलांनी सजविलेले पालखी मार्ग हे दृश्य केवळ नेत्र सुखदच नव्हे तर आत्म्याला आनंद देणारे होते.
आसमंती ध्वजा वैष्णवांची उभी पंढरी आज नादावली. तुझे नाव ओठी, तुझे रूप ध्यानी, जीवाला तुझी आस गा लागली. जरी बाप साऱ्या जगाचा, परी तू आम्हाले करांची विठू माऊली.
संमेलनाच्या आयोजकांनी हा सोहळा अधिक भव्य करण्यासाठी विविध संतांच्या विचारांचे फलक लावले होते. दिंडीच्या समारोप स्थळी सर्व वारकरी, संतप्रेमी आणि साहित्यिकांनी एकत्र येऊन संत साहित्याचा महिमा गात समारंभाच्या पुढील कार्यक्रमांना शुभारंभ केला. हा दिंडी सोहळा म्हणजे संत संस्कृतीचा आनंद सोहळाच होता.